राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे युवा नेते सुरेश नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य राऊतसाहेब असतील किंवा मग तालुका अध्यक्ष दादा बुधवंत असेल व इतर मान्यवर मंडळी उपस्थित, जे की सकाळपासून जिंतूर तालुक्यातील तब्बल आतापर्यंत 15 ते 20 हाजी यांना त्यांनी जाऊन मान सन्मान सत्कार त्यांच्या निवासस्थानी जाऊन केलेला आहे. हज यात्रेकरूच्या निवासामध्ये ही मंडळी आहे आणि यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
सकाळपासून हज यात्रेला जाणाऱ्या 32 भाविकांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तर्फे सुरेशभाई नागरे यांच्या वतीनं आज सत्काराचं आयोजन केलं. नेहमीच प्रत्येकाला एकत्र बोलून सन्मान सत्कार करतो, परंतु यावेळेला प्रत्येकाच्या घरी जाऊन सन्मान केला. घरी मनमोकळ्या पद्धतीनं त्यांच्याशी बोलणं झालं आणि आज सत्कार करीत असताना आमचे तालुका अध्यक्ष लक्ष्मणजी बुधवंत, अविनाशजी काळे, राजेंद्रजी नागरे, उस्मानभाई, तैसीन देशमुख, जाबेरभाई ह्या सगळ्या मंडळी जाऊन प्रत्येकाच्या घरी सन्मान केला आणि एक भाईचारा, हिंदू मुस्लिम भाईचारा या ठिकाणी नेहमीच आम्ही या ठिकाणी करत असतो. या निमित्तानं घरी गेल्याचा एक वेगळाच आनंद झाला. एक कुटुंबातलाच माणूस हजला जातो अशाप्रमाणे आम्ही त्यांचा अतिशय मनापासून सत्कार केला, त्यांना जाण्याच्या शुभेच्छा दिल्या आणि या तालुक्यासह जिल्ह्यात, राज्यात, राष्ट्राचं अमन, सुख, शांती, चैन राहावा अशी दुवा त्या ठिकाणी करा असं या ठिकाणी त्यांना सांगितलं आणि मनापासून पुन्हा एकदा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने धन्यवाद देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी जाणाऱ्या सर्व सगळ्या सगळ्या यात्रेकरूंचा सत्कार करण्याचं सुरेश भायाच्या वतीनं ठरवण्यात आलं आणि आज सकाळपासून आम्ही जिंतूर शहरातील सर्व हजला जाणाऱ्या यात्रेकरूंचा आम्ही सत्कार करत आहोत. या मुस्लिम धर्मामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारं एक तीर्थक्षेत्र म्हणून आज या ठिकाणी आज आमचे सर्व बांधव जात आहेत, त्यांना राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
सब हमारे घर पे आए, उनका शुक्रिया अदा करता हूँ मैं और उनका इस्तकबाल करता हूँ मैं एक दिल से इनका और इनके लिए दुआ की दरख्वास्त भी करूँगा मैं वहाँ जाके.
मुस्लिम समाजाचा पवित्र असा तीर्थस्थळ म्हणून या ठिकाणी मक्का मदिना हा जे आहे आणि या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक मुस्लिम समाज बांधव हा स्वच्छ मनाने त्या ठिकाणी जात असतो आणि यावेळेस आपल्या सामाजिक आणि देशात धार्मिक एकतेचा संदेश देत या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने त्यांच्या घरात जाऊन त्यांना या ठिकाणी मान सन्मान सत्कार केला. त्यामुळे हज यात्रेसाठी जाणाऱ्या ज्या नागरिक आहेत त्यांच्यात पण देखील आनंद उत्सव दिसलेला आहे. दरम्यान आपल्यासोबत बोलताना देखील या ठिकाणी हज यात्रेकरूंनी सांगितले की मी निश्चितच या ठिकाणी त्या ठिकाणी ज्यावेळेस हजला जाईल त्या ठिकाणी देशातील एकता, अखंडता आणि देश कशी प्रगती करेल यासाठी निश्चितच अल्लाच्या दरबारी मी प्रार्थना करेल म्हणून. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.